कवठेमहांकाळचे रमेश खोत आणि मिरजेचे आदित्य साळुंखे यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश. कवठेमहांकाळ येथील लोकप्रिय कार्यकर्ते रमेश खोत नाना आणि मिरजेचे आदित्य साळुंखे यांनी आज जनसुराज्य शक्ती पक्षात आपल्या समर्थकांसह प्रवेश केला. हा पक्षप्रवेश जनसुराज्य शक्तीचे नेते समितदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला.
या पक्षप्रवेश सोहळ्यात जनसुराज्य शक्तीचे डॉक्टर महादेव अण्णा कुरणे, मिरज शहराध्यक्ष योगेश दरवदर, सांगली जिल्हा उपाध्यक्ष ओमकार जाधव, सुशील माळी, बंडू रुईकर, अनुसूचित जाती जमाती जिल्हा अध्यक्ष प्रवीण धेंडे या प्रमुख नेत्यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. समितदादा कदम आणि इतर नेत्यांनी यावेळी जनसुराज्य शक्ती पक्षाच्या विचारानुसार समाजाच्या कल्याणासाठी एकत्र काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. रमेश खोत नाना आणि आदित्य साळुंखे यांच्या पक्षप्रवेशामुळे जनसुराज्य शक्तीला अधिक बळकटी मिळेल असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.